मकर संक्रांत स्पेशल तिळगुळ चिक्कीची रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ही थंडीच्या दिवसात पण तुम्हाला बनवता येईल अशी ही चिक्कीची रेसिपी आहे. तर करूया आपण रेसिपीला सुरुवातच. सुरुवातीला गूळ घेतलेला आहे आणि गूळ असा सुरीने छान मऊसर चिरून घ्यायचा आहे. चिक्कीचा गूळ या ठिकाणी घ्यायचा नाही, म्हणजे आपली चिक्की छान अशा पद्धतीने तयार होती. तर हा गूळ चिरून घेतल्यानंतर साहित्य पाहूया आपण. 2 वाट्या तीळ घेतलेले, एकसारख्या वाट्या 3 घ्यायच्यात, त्यामुळं ही चिक्की खूप छान अशी तयार होती. आणि 1 वाटी भरून गूळ घेतलेले आहे. आता पॅन गॅसवर ठेवायचं. सुरुवातीला गॅसची फ्लेम मिडियम केलेली आहे आणि ही 2 वाट्या तीळ आपण पॅनमध्ये घालून घेतलेले. शक्यतो चिक्की बनवत असताना नॉनस्टिक पॅनचाच वापर करायचा आहे, म्हणजे ह्याचं मिश्रण पॅनला चिकटून राहत नाही. स्टीलची कढई वगैरे वापरली तर त्याला खूप असं चिकटून राहतं हे मिश्रण, तेव्हा आपण नॉनस्टिक पॅन या ठिकाणी वापरलेलं आहे. तर या पद्धतीने हे तीळ भाजून झालेले आहेत. 2 ते 3च मिनटात तीळ भाजून होतात मीडियम गॅसवर. फार पण तीळ भाजायची नाही, नाहीतर कडवटसर चिक्की लागते. तीळ भाजून झाल्यानंतर एका स्टीलच्या ताटामध्ये काढून घेतलेले. तीळ थंड करायला ठेवायचे थोडा वेळ, तोपर्यंत आपण बटर पेपरला तूप लावून घ्यायचे. अर्धा चमचा तूप आपण बटर पेपरला लावून घेतलेले. नंतर आपण बेलण्याला पण तूप लावून घेणार आहे. तर या पद्धतीने तूप लावून घेतलेले. आता आपण तीळ थंड झालेले आहेत तर मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे आहेत आणि मिक्सरला जाडसर असं फिरवून आणणार आहे. अगदी 1 ते 2च मिनिट फिरवून आणायचे, खूप असं बारीक करायचं नाही, नाहीतर तिळाला तेल सुटू शकतं. तर या पद्धतीने हे बारीक करून आणलेले मिश्रण. नंतर परत एकदा त्याच पॅनमध्ये आपण एकच चमचा भरून तूप घालून घ्यायचे. तूप घातलं म्हणजे चिक्कीला एक छान अशी चकाकी येते आणि खुसखुशीतपणा पण येतो. 1 वाटी भरून गूळ घालून घेतलेलं आहे आणि आपण आता एकच चमचा भरून पाणी घालून घेणार आहे.
पाणी घातलं म्हणजे गूळ लवकर मेल्ट होतो आणि मीडियम गॅसवर हा गुळाचा पाक तयार करून घ्यायचा आहे. 4 ते 5 मिनिटातच हा गुळाचा पाक तयार होतो. एकसारखं हलवत राहायचं आहे ह्या गुळाच्या पाकाला आणि असं एखाद्या स्टीलच्या भांड्यामध्ये पाणी घेऊन हा पाक चेक करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने ही गोळी तयार झाली पाहिजे, फार कडक पण गोळी तयार झाली नाही पाहिजे. तर हा पाक तयार झालेला आहे. 6 मिनिटातच हा पाक तयार होतो. नंतर आपण तयार केलेलं तिळाचं मिश्रण आहे ते या पाकामध्ये घालून घेतोय. गॅसची फ्लेम चालूच ठेवलेली आहे. गॅस बंद न करताच आपण तिळाचा कूट घालून घेतलेला आहे. तर सर्व मिश्रण एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अजूनही गॅसची फ्लेम चालूच ठेवलेली आहे. जोपर्यंत थोडासा असा घट्टसर गोळा होत नाही तोपर्यंत गॅसची फ्लेम चालूच ठेवायची आणि छान असं मिश्रण मिक्स करून घ्यायचे. या पद्धतीने हे मिश्रण मिक्स करून झाल्यानंतर अर्धा चमचा वेलची पूड घालून घेतली. परत एकदा मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपण हे मिश्रण बटर पेपरवर काढून घेऊ. जर बटर पेपर नसेल तुमच्याकडं तर पोळपाटाला तूप लावून पण या वड्या तुम्ही थापू शकताय. तर सर्व मिश्रण काढून घेतलेले आणि छान असं या बेलण्याने आपण लाटून घ्यायचे. थोडीशी जाडसरच ही चिक्की तयार करून घ्यायची. तर अगदी गरम असतानाच पटपट हे लाटून घ्यायचे, म्हणजे पटकन लाटल्या जातं हे. आता आपण थोडेसे भाजलेले तीळ साईडला ठेवले होते, ते तीळ याच्यावर वरून घालून घेणार आहे. म्हणजे चिक्की दिसायला खूप छान अशी दिसते. अगदी 1 ते 2 चमचे तीळ साईडला काढून ठेवले होते. आता हे तीळ आपण घालून परत एकदा छान असं बेलण्याने लाटून घ्यायचं, म्हणजे तीळ चिकटून राहतात चिक्कीला आणि चिक्की पण खूप छान अशी दिसते. तुम्ही याच्यावर ड्रायफ्रूट्सचे काप पण घालू शकताय. आणि आता कटरच्या साहाय्याने कट करून घ्यायचे. तर हव्या त्या साईजमध्ये तुम्ही या वड्या कट करून घेऊ शकताय.
खूप छान अशी झटपट तयार होती. एकदा मिश्रण तयार झालं की पटकन या वड्या पेपरवर थापून घेऊन कट पण करून घ्यायच्या आणि थंड करायला ठेवायच्या. थंड झाल्यानंतर छान खुसखुशीत अशा ह्या वड्या तयार होतात. तर तुम्हाला ही कट करून झाल्यानंतर एक वडी दाखवते. गरम आहे मिश्रण अजून. थंड झाल्यानंतर छान खुसखुशीत अशी ही वडी तयार होते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना खाता येईल अशी ही तिळगुळ चिक्की किंवा वडीची रेसिपी आहे. तर ही तुम्ही एक पाहू शकताय. खूप ह्या जाडीच्याच करून घ्यायच्या, म्हणजे थंड झाल्यावर एकदम कुरकुरीत अशी ही वडी तयार होती. तर ही एक तुम्हाला दाखवते. खूप छान अशी ही चिक्की तयार झालेली आहे. या पद्धतीने ही रेसिपी नक्की या मकर संक्रांतीला किंवा थंडीच्या दिवसात नक्की बनवा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.